मी किशोर चव्हाण, पैठणचा राहणार आहे. काल यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमालेच्या निमित्तानं पैठण येथे सन्माननीय प्रशांतजी देशमुख सरांचा व्याख्यान ऐकण्याचा योग आला आणि खरोखरच ते व्याख्यान ऐकल्यानंतर मी तर भारावूनच गेलो. कारण आपल्या जीवनामधल्या ज्या बारीक सारीक गोष्टी असतात, कसं जीवन जगावं ह्याच्यातले कुटुंबातले असतील किंवा आपल्या व्यवहारातले असतील, शिक्षणाचे असतील, या बाबतीत त्यांनी खूप बारीक सारीक गोष्टीचा उलगडा करून श्रोत्यासमोर ठेवलं आणि निश्चितच ह्या बारीक सारीक गोष्टीकडं आपलं दुर्लक्ष होतं आणि आपण जगणं विसरून जातो. आणि ह्या गोष्टी जर आपण छोट्या छोट्या गोष्टी आत्मसात केल्या तर निश्चित आपलं जगणं हे खूप सुखकर आणि आनंदमय होऊ शकतं. ह्या गोष्टी आम्ही काल अनुभवल्या आहेत त्या ठिकाणी.
नाही, पण मला आता कसं म्हणायचं आहे बुवा, तुम्ही मला व्याख्यानाबद्दल बोलत होतात, म्हणजे सांगत होतात, म्हणून मी म्हटलं थांबा थांबा आपण रेकॉर्डिंग करू.
हो.
पण खरंच त्यातलं म्हणजे तुम्हाला विचार आवडला का प्रेझेंटेशन आवडलं, काय म्हणजे काय आवडलं?
विचार आणि दोन्ही. प्रेझेंटेशन खूप सुंदर होतं सर. प्रेझेंटेशन शिवाय ते आत्मसात होतच नाही ना.
आणि मला सगळ्यात काय आवडलं माहिती आहे का, तुमचा श्रोतृवर्ग इतका चांगला होता की त्याचे कान तयार होते.
हो.
म्हणजे पहिला विनोद जेव्हा मी सांगत होतो ना, तेव्हा ती जी एक छोटी मुलगी बसलेली होती ना, <laughs> लक्षात आलं का तुमच्या?
राईट. ते आधीच हसली ती. तर हो हो.
तुम्ही बघितलीत का? छोटी जी मुलगी होती, बरं ती छोटी आणि लहान होती,
हो, खरं खरं. बरोबर आहे.
हो.
अख्खं शांतता आहे आणि ती इतक्या निरागसपणे हसली.
हा.
म्हणजे ती जी सुरुवात झाली ना, ती मला कळलं की कान तयार आहे याचा.
हा.
आणि ओव्हरऑल चांगलं हे आहे ना.
खूपच सुंदर, खूपच सुंदर.
आणि महिलांनी ते व्यवस्थित ऐकलं सगळ्या, कारण एवढ्या महिला असताना शांत बसणं इतका वेळ.
Right, right. आणि ह्या व्याख्यानमुळे आपल्यासारखे लोक जेव्हा येतात तर निश्चितच या आपल्या ज्ञानामध्ये आणि खूप मोठा फरक होतो, वाढतं ज्ञान आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा समाजामध्ये कसा आपला व्यवहार असायला पाहिजे, कसं आपण वागायला पाहिजे, कसं आपण लोकांना सहकार्य करायला पाहिजे, हा तो फरक निश्चितच जाणवतो सर.
हां, पडतो त्या याच्यातला फरक.
हो, पडला, नक्कीच पडतो सर.
हां, हां.
आणि तुमचं व्याख्यान ऐकल्यानंतर निश्चितच खूप मोठा म्हणजे विचार करण्यासारखं आहे सर.
हं, हं.
आपल्या घरामध्ये आपल्या पत्नीशी, आपल्या मुलाशी, आपल्या वडिलांशी, आई वडिलांशी कसं वागावं, खूप बारकावे आहेत ना त्याच्यात सर.
हं, हं, हं.
ते बारकावे त्याच्यातून आम्हाला मिळाले म्हणजे.
हं, हं.
आणि जे काय आता शेवटी कसं लर्निंग प्रोसेस नेव्हर स्टॉप्स.
होय, होय.
तर आपण शेवटच्या श्वासापर्यंत काहीतरी शिकत राहतो.
हं.
म्हणून जरी तुम्ही म्हणता की माझी वैचारिक बैठक वगैरे, तसं नाही आहे.
नाही, नाही.
असं वाटतं अजून ती भूक असती.
तुम्हाला मला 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 गाडेकर काकांनी सांगितलं की तुमची चांगली वैचारिक बैठक आहे आणि तुम्हाला ते आवडतं आणि मी तुमचा चेहरा बघत होतो ना समोर, तुम्ही खूप छान पद्धतीनं प्रतिसाद देत होतात बरं का. मग मला फक्त एक काय विचारायचं, म्हणजे माझ्यात सुधारणा करून घेता येतील पुढच्या व्याख्यानांच्या निमित्तानं.
हो सर.
त्याच्यात बघा वेगवेगळ्या गोष्टी येतात, म्हणजे तुम्ही चढ उतार करता, काही महाराजांचे मुद्दे आले की ते अजून वरच्या पट्टीतले असतात, काही खूप लहान याच्यामध्ये आपण बोलतो, तर त्यातलं कुठलं चांगलं वाटतं म्हणजे असं, म्हणजे आपण कळलं ना, आवाजाचं चढ उतार करताना एखादी कविता आली तर आपण ते शांत सुरात हे केलेलं असतं, आणि जेव्हा महाराजांचा बघा शेवटला होतात तुम्ही शेवटचे दोन मुद्दे, हां, ते जे रायगड पाहावा आणि हे तो आवाज तो चढतो आवाज, तर तो ते शांत बोललेलं चांगलं का चढत्या पट्टीतलं बोललेलं चांगलं?
हो, हो. हो, शेवटचे दोन. हो, हो. अगदी, अगदी, अगदी. नाही, त्याच पद्धती, ज्या पद्धतीने तुम्ही मांडलं ना, ते अगदी करेक्ट आहे सर.
हां. अच्छा, अच्छा.
हो. आणखी ते महाराजांच्या बाबतीत बोलणं म्हणजे तो एक आवाज, तो माणूस अंगावर शहारे येतात अगदी याचे.
तुम्हाला कुठली पट्टी? हां. हां, हां.
आणि तुम्ही आता सरळ बोललं, सरळ वाक्य, तर मग त्याचा तो इफेक्ट येणार नाही.
हां, हां. एक तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं, तुम्ही बोलत होता.
आणि ते महाराजांविषयी सांगत असताना जे महाराजांचे जे शौर्य, ते शौर्य त्याच भाषेत उमटायला पाहिजे ना, आणि तुम्ही त्याच भाषेत उमटतात.
हं, हं. बरोबर. हं.
आमच्याही अंगामध्ये काही रोमांच आमचे जागृत होतात. आम्ही जे महाराजांचं जे विस्मरण झालेलं असतं ते झाले ते तुमच्या त्या पट्टीतल्या बोलण्यामुळंही आमच्यातही संचारतं ते.
हं, हं. हं.
आणि आम्ही महाराजांनाही तुमच्याबरोबर महाराज, तुमच्यामुळं महाराजांना आम्ही शतशः नमन करतो त्यावेळेस.
हं. हं, हं. त्या त्या त्यावेळेस म्हणजे महाराज हे मोठेच आहेत खूप, म्हणजे माझ्यामुळे असं नाही, पण त्या क्षणाला महाराज म्हणजे ते माझ्यामुळे नाही, मी निमित्त फक्त म्हणूया आपण असं, पण तेव्हा आपल्याला महाराज आपण असं म्हणूया की आपण नतमस्तक झाल्यासारखंच होतो त्या क्षणाला, आठवण होते अशा या.
हां. हां, पण हां, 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 नाही, नाही, खरं आहे.
आणि मला दुसरं काय विचारायचं, हे तर तुम्ही सांगताय, पण कमतरता असल्या तर त्या सांगा, उलट मला त्या अजून अनेक ठिकाणी त्याच्यात बदल करता येईल जर तुम्हाला काही वाटलं की बय.
त्या शोधावं लागेल, थोडा वेळ द्या.
<laughs> पण नक्की सांगणार आहात.
कारण परत रिव्हर्समध्ये जावं लागेल, फ्लॅशबॅकमध्ये.
<laughs> नाही, पण आठवणीने सांगा मला बरं का.
नाही, आणि मला तरी वाटतं
हा, सापडणं अशक्य आहे सर.
हां.
मला तरी वाटतं कमतरता म्हणून काहीच नाही, कारण तुम्ही त्याच्यामध्ये काय आलं, शौर्य आलं, त्याच्यामध्ये सुखदुःख समाजाचंही आलं, आणि त्याच्यामध्ये शेवटचा पॉईंट तुमचा जो येऊन जातो अध्यात्म.
हां. हां. नवरसातले काही रस आलेत का?
हां, नाही, नवरसातले सगळे सगळे फुलून आहेत नवरस.
नवरसातले काही काही रस आहे.
आता ते नवरस ही संज्ञा आम्ही पूर्ण व्यक्त करू शकत नाही, कारण नवरस तर आम्हाला माहीत नाही. पण आम्ही ज्या ज्या स्टेपने जातो ना, ते स्टेपने जाता जाता आमचं मन शेवटी आनंदाच्या झोपाळ्यात जाऊन बसतं.
हां. हां. अच्छा, असं आहे ना.
हां, हां.
हां.
आणि हे हे जे व्याख्यानकाराचं हे जे महत्त्वाचं जे आहे ना, तो त्याला त्या त्या सुखापर्यंत घेऊन जाणं हे फार महत्त्वाचं असतं, आणि ते तुमच्या व्याख्यानात आम्हाला पाहायला मिळतं.
हां. चला, चांगली तुमची मैत्री जमली आहे असं म्हणूया. म्हणजे मला कसं झालं, मी आपेगावला गेलो तिथेही हे आवटे सर आणि तुम्ही, धन्यवाद.
हो सर, खूप खूप. हो, आमचं रात्रीच बोलणं झालं होतं सर. हो. अच्छा, thank you.
<laughs>